नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी बकासूर कालच्या भुरकवाडी फाटी मैदानानंतर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, येणारे दोन मैदान आहेत. 31 ऑगस्टला बरट फलटण येथे मैदान आहे आणि 31 ऑगस्टला विरकडवाडी माण तालुक्यात हे मैदान आहे. या दोन्ही मैदानापैकी आपला बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. आपल्या बकासूरचा गेल्या 3 मैदानात पराभव झाला. एक म्हणजे बिंजोड, एक म्हणजे मुरुमचा सुंदरसोबत आणि कालचं भुंगासोबत. असे 3 पराभव झुगारून नक्कीच पुढच्या मैदानात आपला बकासूर कमबॅक करणार आहे. पण कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, वार रविवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी मुक्काम विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे आपला बकासूर 100% पळताना दिसणार आहे. कारण की हे मैदान हिंद केसरीचं आहे. भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान 31 ऑगस्ट रोजी होत आहे. ते पण मित्रांनो हिंद केसरीचं. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 80, तृतीय क्रमांकाला 60, चतुर्थ 40, पंचम 30 अशी जरी मित्रांनो बक्षिसं असली तरी मित्रांनो हे 31 ऑगस्टचं मैदान भव्य असं हिंद केसरीचं असल्यामुळे येथे बरेच टॉपचे रती महारथी सर्वच दिसणार आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे, P3 live असणार आहे. मित्रांनो, हे मैदान विरकरवाडी फाटी येथे असल्यामुळे बकासूरचे चांगलेच संबंध आहेत विरकरवाडीशी. त्यामुळे आपला बकासूर विरकरवाडी मैदानात 31 ऑगस्टला हिंदकेसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. तुम्हाला माहितीच आहे, आपला बकासूर मागचे पराभव झुगारून नक्कीच कमबॅक करत असतो. तुम्हाला काय वाटतोय, विरकरवाडी मैदानात हिंदकेसरी मैदानात आपला बकासूर एक नंबर करेल का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.